आई कुठे काय करते ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. मालिकेत अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर हिनं अरुंधती ही मध्यवर्ती भूमिका साकारत आहे. अरुंधती आणि मधुराणी प्रेक्षकांमध्ये खास करून महिला वर्गात खूपच लोकप्रिय झाली आहे. अभिनयाबरोबरच मधुराणी सोशल मीडियावर देखील खूपच सक्रिय असते. मालिकेबाबत तिच्या लेकीबरोबरच्या पोस्ट ती सोशल मीडियावर शेअर करत असते. अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर सोशल मीडियावर काही ना काही कारणांनी चर्चेत असते. काही दिवसांपूर्वीच मधुराणी ऑस्ट्रेलियाला लेकीबरोबर ट्रिपला गेली होती. त्या ट्रिपमध्ये तिथे त्यांनी केलेली धम्माल मस्तीचे फोटो आणि व्हिडिओ मधुराणीनं सोशल मीडियावर शेअर केले होते. त्यावरही नेटकऱ्यांनी भरभरून कॉमेंट केल्या होत्या. आता देखील मधुराणीनं एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे.
आज आली तुझी सय मला माहेराला घेई.
त्या व्हिडिओवरही नेटकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
माझे तापले मस्तक तुझ्या मांडीवर घेई.
या व्हिडिओमध्ये मधुराणी हातात पुस्तक बसलेली दिसत आहे. त्यानंतर मधुराणी शिरीष पै यांची साधी बोल ग अंगाई ही कविता गाऊ लागते.
साधी बोल ग अंगाई, साधी बोल ग अंगाई.
मधुराणीच्या आवाजातील गोडवा आणि शब्दांतून प्रकट होणाऱ्या भावना ऐकणाऱ्याच्या मनाचा ठाव घेते.
फार नको दूध भात मला जेवायला दे.
मधुराणी जशी उत्तम अभिनेत्री आहे तशीच ती उत्तम गायिका देखील आहे. मधुराणीनं तिच्या इन्स्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
तुझ्या हातानेच घाल वरसाईचे गदही.
एका युजरनं लिहिलं आहे की, सादरीकरण तितकाच सुंदर, आवाज तितकाच स्पष्ट आणि मधुर आणि सौंदर्य ते तर बघायलाच नको.
साधी बोल ग अंगाई, साधी बोल ग अंगाई.
सर्व काही अत्यंत उत्कृष्ट.
रोज भरतात डोळे फक्त तुझ्यासाठी आई.
तुझे कवितेचे पान ते काही भाग पाहिले पहिले असे वाटले की आता आलेल्या कॉन्फिडन्समुळे तुझं सादरीकरण सुंदर आहे.
दुःख उमजले तुझे जेव्हा मीही झाली आई.
परंतु ज्यावेळी मी अगदी पहिल्या भागापासून कवितेचा पान पाहत आहे त्यावेळी लक्षात आले तुझा आवाज पहिल्यापासून तितकाच गोड मधुर आणि तितकाच स्पष्ट आहे आणि साधं सादरीकरण अप्रतिम.
साधी बोल ग अंगाई.
कविता कायम सादर कर आवाजात आणि हावभावासहित खूपच गोड. तर आणखी एकानं लिहिलं आहे की, हृदयस्पर्शी. तर आणखी एकानं लिहिलं आहे की, डोळ्यात पाणी आलं गाणं ऐकून. आईची आठवण आली खूप तीव्रतेनं. तर आणखी एकानं लिहिलं आहे, अप्रतिम ताई, डोळ्यात पाणी आलं, खरंच आईपुढे काहीच नाही. तर आणखी एकानं लिहिलं आहे की, वा वा, सोपे शब्द आणि तुमचे हृदयाला भिडणारे स्वर. अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. ती आपल्या कामाच्या अपडेट्ससह तिच्या दैनंदिन आयुष्यातील काही क्षणही सोशल मीडियावर शेअर करते.